नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi वात्रटिका आणि कविता. आज मी एक पौराणिक कथा आणि त्याच्यावरची कविता या ठिकाणी सादर करणार आहे. नगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात मोहटा नावाचं एक गाव आहे, जे गाव गर्भगिरी पर्वताच्या पायथ्याशी वसलेलं आहे. आणि पौराणिक कथेचा विचार केला तर गर्भगिरी पर्वताच्या ज्या रांगा आहेत नगर जिल्ह्यातल्या, त्या रांगेतून दत्त संप्रदायातील नवनाथांनी त्या गर्भगिरी पर्वतावर आणि पर्वताच्या पायथ्याशी अनेक प्रकारचे त्यांचे भक्त आहेत आणि अनेक लीला त्यांनी केलेल्या आहेत, अनेक चमत्कार त्या नाथांचे आहेत. तर या गर्भगिरी पर्वताच्या मोहटा नावाच्या गावाच्या जवळील डोंगर शिखरावर नाथपंथातील मच्छिंद्रनाथांनी सर्व नाथांना गोळा करून आणि सर्व देवांना पाचारण करून त्या ठिकाणी रेणुका देवीच्या नावानं हवन केलं. 9 दिवस या ठिकाणी हवन चाललं आणि पूर्णाहुतीच्या दिवशी माता रेणुका जी माहूरगड निवासिनी आहे ती या ठिकाणी प्रगट झाली आणि नाथाच्या विनंतीवरून अंशरूपानं या मोहटा गावामध्ये तिनं वास्तव्य केलं. या मोहटा गावाला मोहटा हे नाव का पडलं याचीही पुराणात कथा आहे की या ठिकाणी अत्यंत दाट जंगल आणि मोहाची झाडं होती. या मोहाच्या असंख्य झाडीवरून याला मोहटा हे नाव पडलं. तर अशा या मोहटा गावामध्ये जवळच्या डोंगर शिखरावर मोहटा देवी या नावानं जागृत असं या देवीचं ठिकाण आहे, देवीचं मंदिर आहे आणि ज्याची स्थापना, ज्याची प्राणप्रतिष्ठा स्वतः नाथांनी केलेली आहे. त्यावरची कविता आपण ऐकूया, महिमा मोहटा देवीचा. गर्भगिरी पर्वताच्या पायथ्याशी एक गाव, असे तालुका पाथर्डी त्याचे मोहटा हे नाव. गर्भगिरी पर्वताच्या पायथ्याशी एक गाव, असे तालुका पाथर्डी त्याचे मोहटा हे नाव. दाटी मोहांच्या झाडाची इथे पुरातन काळी, अशी मोहटा नावांची आख्यायिका काही आगळी. याच गावाला लागून गर्भगिरीचे शिखर, तिथे मोहटा देवीचे भव्य दिव्य हे मंदिर. गर्भगिरी पर्वताच्या पायथ्याशी एक गाव, असे तालुका पाथर्डी त्याचे मोहटा हे नाव. इथे प्राचीन काळात नवनाथांनी येऊन माता रेणुकेच्या नावे केले मोठे आराधन. 9 दिवस यज्ञाचा थोर महिमा वर्णीला, नाथ साबरी विद्येने आळविती भवानीला. गर्भगिरी पर्वताच्या पायथ्याशी एक गाव, असे तालुका पाथर्डी त्याचे मोहटा हे नाव. पूर्णाहुती होता तिथे प्रगटली भगवती, प्राणप्रतिष्ठा करोनी नाथ मंदिरी स्थापिती. गडमाहूर सोडून आली मोहटा गावास, अंशरूपाने रेणुका करी तिथेच निवास. गडमाहूर सोडून आली मोहटा गावास, अंशरूपाने रेणुका करी तिथेच निवास. होते मंदिरी देवीची रोज त्रिकाळ आरती, शेती पिकील ते पीक भक्त देवीला अर्पिती. धान्य फळे भाज्या यांची भक्त करीती आरास, मनी संकल्प करिता देवी पावे नवसास. गर्भगिरी पर्वताच्या पायथ्याशी एक गाव, असे तालुका पाथर्डी त्याचे मोहटा हे नाव. आणि शेवटच्या ओळी, संसाराच्या व्यापातून प्रत्येकाने वेळ द्यावा, जावे दर्शनाईच्या याचा अनुभव घ्यावा. संसाराच्या व्यापातून प्रत्येकाने वेळ द्यावा, जावे दर्शना आईच्या याचा अनुभव घ्यावा. गर्भगिरी पर्वताच्या पायथ्याशी एक गाव, असे तालुका पाथर्डी त्याचे मोहटा हे नाव. असे तालुका पाथर्डी त्याचे मोहटा हे नाव. जगदंबेचा उदयवस्तू बोल भवानी की जय, रेणुका माता की जय, मोहटा देवी माता की जय.